नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओ मी तुम्हाला आमच्या बिझनेसबद्दल प्रोसेस पूर्ण मटकीपासून तर पूर्ण उसळपर्यंत कसा होतो मी तुम्हाला सांगतो. हे बघा, ही मार्केटवरून आणलेली मटकी, याला आपण एका भांड्यात घेऊ किंवा एखादा प्लास्टिकच्या टपामध्ये घेऊ. ओके, त्यानंतर आपण त्याच्यात पाणी घालू, काही प्रमाणात त्याच्यात पाणी घालू, पूर्णपणे त्या टपाला पूर्ण फुल भरू पाण्याने आणि त्याला नंतर अम, त्याला झाकून देऊ, कारण थंडीचे दिवस चालले तर मग त्याला गरमट मिळण्यासाठी. ओके, नेक्स्ट हे हे जो झाकले होतं ते हे सात आठ घंटे होते. त्यानंतर आपण सात आठ घंट्यानंतर काढलेलं आहे. बघा, अ, खूप सारा फेस पण तिथं जमा झालेला आहे. त्या फसाचा काही काही प्रॉब्लेम नाही होत, तो डिऑक्सिडेशन असल्यामुळे तो फेस येतो. हे बघा, चांगल्या प्रकारे मटकी झालेली आहे. आता हे ही जो मटकी याला आपण अ, एका ए एका डालक्यामध्ये काढून घेऊन जेणेकरून त्याचे पाणी सगळं अ, सगळं निथरून जाईल खाली आणि आपल्याला फक्त सुकी सुकी मटकी राहील. हे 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 आपल्याला दोन ते तीन घंटे आपल्याला असे अ, अ, ढाकायचे आहे. त्यानंतर हे बघा, अशी पूर्ण कोरडी झाली पाहिजे मटकी. ओके, आणि संध्याकाळी रात्री संध्याकाळी रात्री अ, नऊ ते दहाच्या सुमारात याला आपण पूर्ण पूर्णपणे आपण याच्यात पॅक करून देऊ आणि पूर्ण रात्रीसाठी बघा, ही जो मटकी असते ही पूर्णपणे कोरडी पाहिजे तेव्हाच आपण त्याला पॅक करू शकतो. मी बघा एका गोणीत एका गोणपाटमध्ये याला पूर्ण पॅक करतोय, कारण ही पूर्ण अ, गरम राहिली पाहिजे आणि गरम असल्यामुळे त्याला सकाळी भरभरीत मोड येतात. आणि जसं की आपण सकाळी उठल्या उठल्या त्याला लगेच अ, पाण्याने वॉश करून घेऊ, कारण ही जी मटकी होती ही रात्रभर एका गोणपाटात पॅक होती आणि बाकीचं काही चिकटपणा असतो तर तो निघून जाईल आणि एकदम फ्रेश उसळ आपल्याला मिळेल. हे बघा मित्र, आता तुम्हाला मी म आमचा रुटीन सांगतो, कशा प्रकारे आमचा रुटीन चालतो. जसं की ती मटकी आपण काढलेली पाण्यातून व्यवस्थित वॉश करून आणि नंतर पप्पा काय करतात, पप्पा हे पूर्ण आमचा गाडा असतो याला व्यवस्थित हायजेनिक पद्धतीने व्यवस्थित ठेवतात. आणि हे बघा, ही जी गोण वगैरे ठेवलेली याच्यावरती मटकी टाकली जाते चांगल्या प्रकारे, जेणेकरून ती फ्रेश राहते. ओके, हे बघा, थोडं पाणी पण मारलं जातं, कारण अ, वे व्यवस्थित ती व्यवस्थित ती ताजी राहिली पाहिजे त्याच्यामुळे. आता बघा, आता पप्पांनी आणलेली ही मटकी व्यवस्थित तिथे टाकली जाईल, व्यवस्थित प्रकारे ते ठेवली जाईल, जेणेकरून ते खाली पण नको पडायला आणि व्यवस्थित व्यवस्थित ती फ्रेश राहील. मित्र, खूप छान बिझनेस आहे, तुम्ही पण करू शकता. हे बघा, आणि याच्यामध्ये मार्जिन वगैरे खूप छान राहतो. आणि मित्र, जॉब करताना ही एक्स्ट्रा इन्कम पण पाहिजे. जर जर घरातलं एखादा व्यक्ती जरी हा बिझनेस पण करत असेल तर खूप अ, चांगल्या प्रकारे हा तुमचा व्यवसाय चालू शकतो. मित्र, फक्त मटकीच नाही ठेवत तर आम्ही बघा ही मूग पण ठेवतो, मूग. ओके, बघा छान मोड आले. हे आहे हरभरे, जे की चना म्हणतो आपण, बघा खूप छान. आणि हे हे वटाणे, दोन प्रकारचे वटाणे असतात, एक ग्रीन आणि एक व्हाईट कलरचा. हे हे बघा निंबू आणि आणि अद्रक पण आहे. हे बघा, आता चांगल्या प्रकारे व्यवस्थित ठेवला गेलेला आहे मटकी वगैरे. आता ह्याच्यावरती ओला फडका येईल, जेणेकरून ते व्यवस्थित फ्रेश राहतील दिवसभर, काहीच होणार नाही आणि बाहेरची अं, बाहेरचा डस्ट वगैरे त्याच्यावरती येणार नाही. मित्रो, अशा प्रकारे आमचा बिझनेस चालतो. आवडला असेल व्हिडिओ तो लाईक करा, फॉलो करा. Thank you.